मित्रांनो, मी आहे Rajendra Dhage. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की सध्या इलेक्शनचे वारे वाहू लागलेले आहेत, निवडणुका लागलेल्या आहेत नगरपंचायत, पंचायत, नगरपालिका यांच्या किंवा महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. तर अशा वेळेला जर एखाद्या उमेदवारास जर निवडणूक लढवायची असेल तर त्याला माहिती नसतं की कुठल्या प्रकारचे कागदपत्र लागणार किंवा काय काय माहिती त्यांना द्यावी लागते. तर हा व्हिडिओ ह्या माहिती संदर्भातच आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदर उमेदवाराला सेव्हिंग बँक अकाउंट एक चालू करावं लागतं आणि त्याच अकाउंटमध्ये तुम्ही इलेक्शन संदर्भात देणगी वगैरे स्वीकारू शकतात आणि त्याच अकाउंटमधून तुम्हाला तुमच्या उमेदवारीचा अर्ज भरताना लागणारं डिपॉझिट कॅश स्वरूपात द्यावं लागतं. तर जो जो काही तुमच्या उमेदवारी तुम्ही अर्ज जर भरणार असाल तर त्याच्या पाच एक दिवसा अगोदर तुम्हाला ते अकाउंट ओपन करावं लागतं. उमेदवारी अर्ज भरताना दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक तर तो जर उमेदवार एखाद्या अधिकृत पक्षाचा जर अधिकृत जर उमेदवार असेल तर तो पक्ष त्याला एबी फॉर्म देते. जर उमेदवार अपक्ष असेल तर त्याला त्याच्या विभागातील किमान दहा जणांचे वोटिंग कार्ड आणि आधार कार्डची कॉपी लागते. त्यांचं नाव वगैरे तिकडे त्यांना उमेदवारी अर्जामध्ये नमूद करावं लागतं. प्लस उमेदवाराला त्याच्या वतीने दोन प्रवक्ते निवडण्याची एक मुभा असते. एक प्रवक्ता जो असतो तो त्याच्या वतीने इलेक्शन प्रचारामध्ये लागणाऱ्या ज्या अनुमती, म्हणजे काही तुम्ही बॅनर प्रिंट वगैरे करतात किंवा या सर्व गोष्टी सांभाळण्यासाठी तो एक व्यक्ती असतो आणि दुसरा व्यक्ती हा त्यांचं त्या उमेदवाराचं अकाउंट सांभाळणार, म्हणजे तुमचा जमा खर्च, तुम्ही निवडणुकीत जे काही पैसे तुम्ही खर्च करतात किंवा ज्या काही तुम्हाला तुमच्या इलेक्शनसाठी देणग्या येतात तर त्याचे लेखाजोखा सांभाळण्यासाठी तो दुसरा व्यक्ती असतो. तर अशा प्रकारे अपक्ष आणि पक्ष या दोन्हीची माहिती तुम्हाला इथे मी दिलेली आहे. प्रत्येक उमेदवारास नामांकन फॉर्म भरताना ॲफिडेविट द्यावं लागतं, प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. यामध्ये तुमची वैयक्तिक, तुमची आर्थिक आणि तुमची कायदेशीर माहिती मागवतात. तर वैयक्तिक माहितीमध्ये तुमचं नाव, तुमचं शिक्षण, तुमच्यावर अवलंबित असलेले व्यक्ती, त्यानंतर तुमच्या सोशल मीडिया अकाउंटची माहिती, अशा संदर्भात ती वैयक्तिक माहिती असते. आर्थिक माहिती संदर्भात असं असतं की तुमची अचल मालमत्ता किती आहे, जेणेकरून म्हणजे जसं काही उमेदवार, त्याच्या अवलंब त्याच्यावर अवलंबून असलेली माणसं किंवा त्याची जोडीदार अशांची एकत्रित मालमत्ता, मग ती जमिनीची असून दे, शेतजमिनी असून दे किंवा एखादं त्याचं घर असून दे किंवा घराची माहिती असून दे किंवा भाडेपट्टीवर घेतलेली एखादी जमीन, अशी ती मालमत्ता असते. त्या ती मालमत्ता अचल मालमत्तेमध्ये मोडली जाते. त्यानंतर चल मालमत्ता. चल मालमत्ता म्हणजे उमेदवाराच्या नावे असलेली रोख रक्कम, म्हणजे त्याच्या अकाउंटमध्ये किती रुपये आहेत, त्याची बँकेचे स्टेटमेंट, त्याचे शेअर्स, त्याची गुंतवणूक, त्याची कंपनी आहे असेल तर त्याची त्या संदर्भातली माहिती, त्याच्याकडे सोनं चांदी कुठे किती आहे म्हणजे मौल्यवान दागिने वगैरे याची माहिती आणि त्याची गुंतवणूक शेअर्समधून मिळणारं उत्पन्न याची माहिती त्या ठिकाणी द्यावी लागते. त्यानंतर कर्ज, अशा उमेदवाराच्या अंगावर किती कर्ज आहे याची माहिती असणं गरजेचं असतं, तर ती त्याला लोन स्टेटमेंट त्याला द्यावे लागतं. त्यानंतर त्यांनी एखाद्या खाजगी व्यक्तीकडून जर कर्ज घेतलं असेल तर त्या कर्जाची माहिती त्या ॲफिडेव्हिटमध्ये द्यावी लागते. उत्पन्नाचे स्रोत, उमेदवाराचे उत्पन्नाचे स्रोत हे तुम्हाला मेन्शन करावे लागतात. म्हणजे तो पगारदार आहे का किंवा त्याचा त्याचे जे जोडीदार आहेत किंवा त्याच्यावर अवलंबून असलेल्यांची त्यांच्या माध्यमातून येणारी एकत्रित इन्कम किती आहे ही त्यांना शो करावी लागते. तर उत्पन्नाचा दाखला वगैरे हे सर्व किंवा उत्पन्न इन I T file वगैरे जर तो उमेदवार भरत असेल तर ह्या संदर्भात त्यांना माहिती म्हणजे उत्पन्नाचा स्रोत तुम्हाला द्यावा लागतो. या म्हणजे तुमची एक प्रकारे ही आर्थिक बाजू किती सक्षम आहात किंवा तुम्ही किती तुमच्यावर किती लोन आहे किंवा तुमची गुंतवणूक कुठे कुठे आहे याची माहिती त्या ॲफिडेव्हिटमध्ये द्यावी लागते. त्यानंतर येते कायदेशीर माहिती. कायदेशीर माहितीमध्ये तुमच्याकडे अ, म्हणजे तुम्ही जर समजा ज्या ठिकाणी राहत असाल तिथं समजा सरकारी मालमत्ता असेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही अ, घरपट्टी वगैरे जर भरत असाल तर अ, त्या घरपट्टी अ, तुमची घरपट्टीची कुठलीही थकबाकी शिल्लक नाही याचं सर्टिफिकेट तुम्हाला महानगरपालिका किंवा तसंच त्या विभागातून घ्यावं लागतं. तुमची लाईट बिल म्हणजे एम एस सी बीकडून जर तुमची लाईट येत असेल किंवा कुठल्याही वीज पुरवठाधारकाकडून तुम्ही लाईट घेत असाल तर तुमची त्यांच्याकडे काही थकबाकी शिल्लक नाही याचं एक प्रमाणपत्र घ्यावं लागतं. तसेच तुमच्या अंगावर कुठले काही गुन्हे आहेत का किंवा अम, काही केस चालले आहेत का, तर ह्यासाठी तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे अ, पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागतं. यामध्ये नमूद असतं की अमुक अमुक अ, व्यक्तीवर अ, एवढे गुन्हे दाखल आहेत. जर गुन्हे दाखल नसेल तर त्यांच्या त्या संदर्भात पण निरंक असं अ, तुम्हाला अ, ते मिळतं, सर्टिफिकेट मिळतं पोलिसांचं. म्हणजे ह्या झाल्या तुमच्या अ, <clears throat> वैयक्तिक माहिती, आर्थिक माहिती आणि कायदेशीर माहिती ही तुम्हाला त्या ठिकाणी ॲफिडेव्हिटमध्ये द्यावी लागते.